गणेशाय नमः. बुद्धीची देवता गणपती, विद्येची देवता सरस्वती, सद्गुरू श्री ज्ञानेश्वर माऊली यांना वंदन करतो. माझे जन्मदाते आई वडील यांना नमन करतो. उपस्थित सर्व योग साधक बंधू भगिनींचं स्वागत करतो. मला भावलेली ज्ञानेश्वरी या शृंखलेतलं आजचं हे चौथं पुष्प श्री गुरुचरणी समर्पित करतो. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठवीता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. मागील तीन निरूपणात आपण संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचं चरित्र, पहिल्या अध्यायात अर्जुन विषाद योग, दुसऱ्या अध्यायात ज्ञानयोग किंवा सांख्ययोग समजावून घेतला. आज आपण कर्मयोग किंवा ज्याला कर्मसन्यास योग असं म्हणतात तो बघूया. मूळ संस्कृतातलं गूढ तत्वज्ञान सोप्या मराठी भाषेत रूपांतरित केलेली ज्ञानेश्वरी म्हणजे भगवद्गीताच आहे. काही श्रोत्यांनी प्रश्न विचारले होते म्हणून परत एकदा सांगतोय. भगवद्गीतेतल्या सातशे श्लोकांचं मराठीत नऊ हजार तेहतीस ओव्यांच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वरांनी साध्या सोप्या शब्दात सांगितलेली ही ज्ञानेश्वरी म्हणजे गूढ तत्वज्ञान आहे. सामान्य माणसाला समजावं म्हणून प्राकृतात केलेली ही गीतेवरची टीका आहे. हताश, हतबल, दुःखी झालेल्या अर्जुनाला ज्ञानयोगात भगवान श्रीकृष्णांनी विविध पद्धतीने समजावलंय, परंतु तरीही त्याच्या मनात ज्ञानमार्ग आणि कर्ममार्ग या बाबतीत संभ्रम आहे, शंका आहे. अर्जुन उवाच जायसी चेत कर्मस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव. अर्जुनाच्या ह्या प्रश्नापासून तिसऱ्या अध्यायाची सुरुवात आहे.
दुसऱ्या अध्यायात अर्जुनाने शांतपणे श्रीकृष्णाचं सगळं म्हणणं ऐकून घेतलंय, पण आता तिसऱ्या अध्यायात तो कृष्णाला प्रतिप्रश्न करतोय. अर्जुन म्हणतो, हे जनार्दना, निष्काम कर्मापेक्षा आत्मविषयक ज्ञान श्रेष्ठ आहे असं जर तू मानतोस तर मग केशवा, युद्धासारख्या ज्यामध्ये असंख्य जीवांची हिंसा होणार आहे, नाश होणार आहे, अशा वाईट, क्रूर, दुष्ट कर्म करण्याचं तू मला का सांगतोयस? अनंता, आत्मज्ञानामध्ये कर्म आणि कर्ता हे विचार केला तर उरतच नाही असं तू आत्ता म्हणाला होतास. तू जे वाक्य बोललास ते मी लक्षपूर्वक ऐकलं आहे. मग तू तरीही मला युद्ध कर असं म्हणतो, तेव्हा श्रीहरी मला सांग, तुला असं सांगताना काहीच कसं रे नाही वाटत? कसा लटका राग आहे बघा अर्जुनाचा भगवान श्रीकृष्णावर. अतिशय हक्कानी, अधिकाराने अर्जुन म्हणतोय. अर्जुन म्हणजे कृष्णाचा मित्र, आतेभाऊ, मेवणा, शिष्य अशा सगळ्या नात्याने बांधला गेलाय. अर्जुनाचं श्रीकृष्णावर असलेलं अपार प्रेम आणि त्याच्यावरचा अपार विश्वास कृष्ण सुद्धा जाणतो. तसंच कृष्णाचं सुद्धा अर्जुनावर खूप प्रेम आहे. सगळ्या भावांमध्ये अर्जुनावर कृष्णाचं विशेष प्रेम आहे हे जगजाहीर होतच. भगवान श्रीकृष्णांच्या वाक्याने स्वतःला युद्धापासून वाचवण्याचा जणू मार्गच सापडला आहे ह्या आनंदात आता अर्जुन आहे. तो भगवंतांना म्हणतोय की कर्मापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे असं तू मानतोस, मग आता परस्पर विरोधी विधानं करून तू मला भ्रमात का पाडतोयस? केशवा, योग्य तो एकच मार्ग मला सांग. तेव्हा भगवंत म्हणतात की हे पार्था, ज्ञानमार्ग आणि कर्ममार्ग हे दोन वेगवेगळे मार्ग जरी असले तरी त्यांचं फळ मात्र एकच आहे. ज्ञानमार्गात साधकाची चित्तशुद्धी पूर्वीच झालेली असते, त्यानंतर त्याला आत्मज्ञान होतं आणि मनुष्य मोक्षपदाकडे जातो. तर कर्मपदामध्ये, कर्ममार्गामध्ये पहिल्यांदा चित्तशुद्धी करून घ्यावी लागते, मग त्याला आत्मज्ञानाचा मार्ग प्राप्त होतो आणि नंतर तो मोक्षपदाकडे जातो.
अर्थात ज्ञानमार्गात चित्तशुद्धीचा टप्पा पूर्वीच चढलेला असतो आणि कर्ममार्गात चित्तशुद्धीचा टप्पा चढावयाचा असतो. हेच समजावताना ज्ञानेश्वर माऊली आपलं व्यवहारातलं उदाहरण सांगतात आहेत की जसं तयार केलेलं जेवण आणि तयार करावयाचं जेवण यात जसा फरक आहे तसा ज्ञानमार्गात आणि कर्ममार्गात हा फरक आहे. हे दोन्हीही मार्ग मनुष्याला मोक्षपदापर्यंत पोहोचवतात. आपण प्रत्येकाने आपलं विहित कर्म प्रामाणिकपणे केलं पाहिजे. ज्ञानेश्वरीच्या किंवा गीतेच्या माध्यमातून माऊली आपल्यासारख्या अजाण अबोध बालकांना आपलं कर्तव्य समजून सांगतात आहे. एका अर्थाने अर्जुन हे प्रातिनिधिक व्यक्तित्व आहे. तुमच्या माझ्या मनातील असंख्य शंका कुशंकाचं निरसन भगवान श्रीकृष्ण ज्ञानेश्वर माऊलींच्या माध्यमातून त्यांच्या मुखातून करतात आहेत. भगवान म्हणतायत, आपण इंद्रियांच्या अधीन न होता सन्मार्गाचा अवलंब केला तर ईश्वर प्रसन्न होईल आणि चुकलात तर सर्व पापांचे तुम्ही धनी व्हाल आणि विनाशाला आमंत्रित कराल. तुमचा जो स्वधर्म आहे तो नेमाने करा, म्हणजे तुम्ही सिद्धी संपन्न व्हाल. सतत स्वकर्मरत राहा, सन्मार्गाने संपत्ती कमवा आणि स्वधर्मासाठी चांगल्या कामासाठीच त्या संपत्तीचा वापर करा. आपल्या आयुष्यात वेदांचं ज्ञान कसं मार्गदर्शक आहे हे पण माऊली खूप साध्या सोप्या पद्धतीने सांगतात आहेत. वेद हे परमात्म्यापासून निर्माण झालेले आहेत, त्यामुळे भक्तांनो वेदांना प्रमाण माना. वेदाने वर्णाश्रमाप्रमाणे आपलं नित्यकर्म सांगितलं आहे, त्याचं पालन करा. त्याचं उदाहरण स्पष्ट करताना माऊली म्हणतात आहेत, यज्ञ हे एक वैदिक कर्म आहे. या यज्ञामुळे योग्य वेळी योग्य प्रमाणात पाऊस पडतो. त्या पावसामुळे जमिनीत धान्य उगवतं. त्या धान्यामुळे आपण सर्व मनुष्य प्राणी जगतो. ही जशी निसर्गाची शृंखला आहे, तसंच मानवाने आपलं निहित कर्म केलं तर ते सगळ्यांच्या हिताचं होतं. म्हणून हे अर्जुना, तू अनासक्त होऊन कर्म कर, तू तुझं कर्म कर, त्या फळाची अपेक्षा ठेवू नकोस आणि त्याची आसक्ती सुद्धा ठेवू नको. ज्ञानी माणसाने योग्य वागलंच पाहिजे, कारण त्याचं इतर अज्ञानी माणसं अनुकरण करत असतात. संतांनी सुद्धा आपलं आचरण योग्य ठेवायला हवं असं माऊली म्हणतात.
अर्जुना, तू इंद्रियाच्या मनाच्या आहारी जाऊ नकोस. त्यामुळे आपण आपलं कर्तव्य विसरतो आणि स्वतःच्या प्रगतीत स्वतःच अडथळे निर्माण करतो. बंधू भगिनींनो, माऊलींची खरी शब्दसंपदा बघा, किती अवर्णनीय आनंद देते. माऊली म्हणतायत, अरे अर्जुना, प्रेताच्या हातात रत्न दिलं तर त्याचा काही उपयोग त्याला होणार आहे का? आंधळ्या माणसाला सूर्योदय झाल्याचं जसं खरं वाटत नाही, कावळ्याला चंद्राच्या उदयाचा काही उपयोग आहे का? सापाबरोबर कुणी खेळत असतं का? वाऱ्याबरोबर कुणाला मैत्री करता येते का? अशा असंख्य उदाहरणातनं माऊली सांगताना म्हणतात आहेत, इंद्रियांची लालसा माणसाला खोट्या आशेकडे नेते. देह असेपर्यंत कर्माचा त्याग आपण करूच शकत नाही. आपण सगळेजण बघतो, आपला दिवस सुरू झाल्यापासून आपण सतत काही ना काही कर्म करतच असतो. जसं की आपलं स्वास्थ्य चांगलं राहावं म्हणून आपण नित्यनेमाने योग वर्ग करतो. प्रत्येक व्यक्ती आपल्याला ठरलेलं काम करतच असतं. डॉक्टर रुग्णांना सेवा देतात, त्यांना औषध देतात, बरं करतात. शिक्षक प्राध्यापक विद्यादानाचं पवित्र काम करतात. व्यावसायिक आपल्या वस्तूंची विक्री दुरुस्ती सेवा देतात. घरातील महिला आपल्याला सुग्रास भोजन देतात. विद्यार्थी शाळेत जाऊन अभ्यास करतात. म्हणजे थोडक्यात काय, तर प्रत्येकाचं कर्म ठरलेलं आहे, ते त्यांनी प्रामाणिकपणे करावं. भगवंत म्हणतात की अरे कर्म कुणाला चुकलंय, मी सुद्धा माझं कर्म केलंय, माझं शिष्याचं कर्तव्य सुद्धा मी योग्य वेळी योग्य पद्धतीने पार पाडलंय. मी सांदीपनी ऋषींकडे असताना, शिक्षण घेत असताना माझं शिक्षण पूर्ण झालं आणि सांदीपनी ऋषींना मी आश्रमात नमस्कार केला आणि गुरुजींना विचारलं, गुरुवर्य तुम्हाला काय गुरुदक्षिणा देऊ? तेव्हा ते म्हणाले, कृष्णा मला माझा पुत्र परत आणून दे. त्यांना भगवान श्रीकृष्णांच्या शक्तीची कल्पना होती. हे काम फक्त श्रीकृष्णच करू शकतील एवढा विश्वास त्यांना होता. सांदीपनी ऋषींचा मुलगा समुद्रात बुडून मृत्यू पावला होता. भगवंत समुद्राच्या तळाशी गेले. तिथे त्यांना पांचजन्य नावाचा राक्षस भेटला. त्याने हा गुरुपुत्र यमाकडे असल्याचं सांगितलं. भगवंत यमाकडे गेले आणि त्यांनी त्याच्याकडून त्या गुरुपुत्राला घेऊन गुरूंकडे गेले आणि आपण दिलेलं वचन पूर्ण केलं. त्यावेळी गुरुदक्षिणा देणं हे त्यांचं कर्म होतं, ते त्यांनी केलं. भगवंत म्हणतात की हे अर्जुना, तू तुझं कर्म कर, पण त्यात कुठलीही आसक्ती ठेवू नको. हे सांगताना माऊल माऊली अतिशय सुंदर उदाहरण देतात. ते म्हणतात, जसा बहुरूपी असतो जो विविध भूमिका करतो, परंतु त्या कुठल्याही व्यक्तिमत्वात तो अडकत नाही. अर्जुना, तू तसं वाग. त्याकरता अजून एक दृष्टांत देताना माऊली म्हणतात की अर्जुना, तू कमळाच्या पानाचं उदाहरण बघ. ते पाण्यात राहून पण पाण्यापासून अलिप्त राहतं, वेगळं राहतं. अर्जुना, तसा तू अलिप्त राहा, अंतःकरण स्थिर ठेव, कर्म करत राहा. ते जर तू सोडलंस, धर्माचरण सोडलंस की दुर्बुद्धी होते, त्यामुळे वाईट गोष्टींची सवय लागते. मनुष्यात इंद्रिय सुखाची लालसा निर्माण होते. माऊली म्हणतात, पतिव्रता स्त्री जशी वच पतीच्या वचनावर चालणारी, पतीच्या म्हणण्याप्रमाणे वागणारी एकनिष्ठ असते, तसे तू बघ. अजून एक गोष्ट लक्षात ठेव की कर्म केल्यानंतर त्याचा अहंकार सुद्धा मनात बाळगू नकोस. ते समजावून सांगताना एक ऋषींची गोष्ट आठवते. एकदा एक ऋषी जंगलामध्ये खूप तपश्चर्या करतात आणि सामर्थ्यवान, शक्तिसंपन्न होतात. एक दिवस ते जंगलातनं गावाकडे जात असताना एका वृक्षाखालून जात असतात. तर त्या वृक्षावर एक पक्षी बसलेला असतो आणि तो वरून विष्ठा करतो आणि ती ऋषींच्या अंगावर पडते. ऋषींना प्रचंड राग येतो. ते त्याच्याकडे रागाने बघतात आणि ऋषींच्या तपसामर्थ्यामुळे तो पक्षी जळून खाली पडतो. ऋषींना अहंकार निर्माण होतो. त्यांना असं वाटतं की आता आपलं तपसामर्थ्य खूप वाढलं आहे. पुढे ते ऋषी एका गावात जातात. तिथे भिक्षा मागण्यासाठी एका घरासमोर उभे राहतात आणि ओम भवती भिक्षां देही असं म्हणतात. पण बराच वेळ झाला तरी घरातून कोणी बाहेर भिक्षा द्यायला येत नाही. हे बघून त्यांचा पुन्हा राग अनावर होतो. इतक्यात पतिव्रता स्त्री आपल्या आजारी नवऱ्याची सेवा करण्यात व्यस्त असल्यामुळे उशिरा बाहेर येते. ती मुनींना नमस्कार करते, क्षमा मागते, पण ऋषींचा राग शांत झालेला नसतो. ऋषी क्रोधित असतात आणि ते तिला म्हणतात की तू मला इतक्या वेळ का ताटकळत उभं केलंस? त्यांचा तो आविर्भाव आणि राग बघून ती पतिव्रता स्त्री त्यांना म्हणते की मुनिवर, मी माझ्या नवऱ्याची सेवा करत होती, तुम्ही एवढे क्रोधित होऊ नका. तुमच्या क्रोधाने जळालेला तो मी पक्षी नाही. हे ऐकल्यानंतर मात्र ऋषींना आपली चूक लक्षात आली आणि त्यांचं गर्व हरण झालं. ते म्हणाले की तुझी पातिव्रत्याची साधना ही माझ्या तपापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. म्हणून भगवंत म्हणतात, हे पार्था, तू कर्म कर पण त्याचा अहंकार बाळगू नकोस. राजाचं अनुकरण सगळी प्रजा करत असते. तुझं वागणं हे प्रजेसाठी आदर्श असलं पाहिजे. तू तुझं धर्माचरण सोडू नको. दिवा विझवल्यानंतर जसा प्रकाश नाहीसा होतो तसं धर्माचरण सोडल्यावर आयुष्यात अंधार निर्माण होतो. जसं स्त्री रूपवान नसली तरी संसार सुखाचा होतो, साखर गोड असली तरी जंत झाल्यावर तिचा उपयोग नाही. स्थूल देहापेक्षा इंद्रिय श्रेष्ठ आहे, इंद्रियापेक्षा मन श्रेष्ठ आहे, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे, बुद्धीपेक्षा जो श्रेष्ठ आहे तो पलीकडे आहे, तोच बुद्धीचा साक्षी परमात्मा आहे असं समज. भगवंत म्हणतात आहेत की हे पार्था, तुझ्या इंद्रियांचं धावणं थांबव, तुझी बुद्धी मोकळी कर, मन एकाग्र कर, शांत कर आणि नीट विचार करून निर्णय घे. कर्मयोगाचा विस्तार आज आपण इथेच थांबवूया. दोनशे पंच्याहत्तर ओव्यांचं सार आपण आजच्या आपल्या या निरूपणात घेण्याचा प्रयत्न केलाय. मला माहिती आहे हा विषय थोडासा क्लिष्ट वाटला तरी देखील आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यासाठी आवश्यक आणि मार्गदर्शक आहे. या अर्थांचं बाबूजीचं मधुर गाणं अगदी ह्या निमित्ताने सहज ओठावर येतंय. विमोह त्यागुन कर्मफलांचा सिद्ध होई पार्था, कर्तव्याने घडतो माणूस जाणूनी पुरुषार्था.
काही क्षण नामस्मरण करूया आणि थांबूया. स्थिती काल देश असो काही का नाम, रामकृष्ण हरी मुखे भावाने म्हणा. रूप वर्ण वेश असो काही का ना, रामकृष्ण हरी मुखे भावाने म्हणा. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सब संतन की जय. गो माता की जय. सनातन हिंदू धर्म की जय. जय तू ज्ञानेश्वर, जय तू ज्ञानेश्वर. हरिओम.